गावकऱ्यांनी थेट सरपंचाविरोधात अविश्वास प्रस्ताव आणल्याची ऐतिहासिक घटना परभणी जिल्ह्यात घडली आहे. परभणीच्या कुपटा गावच्या सरपंचाविरोधात ग्रामसभेत ठराव करण्यात आलाय. हा प्रस्ताव आवाजी मतदानानं एकमतानं मंजूर करण्यात आलाय. आतापर्यंत ग्रामपंचायत सदस्य सरपंचाविरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल करत होते. कुपटा गावात मात्र ज्यांनी निवडून दिलं त्याच मतदारांनी सरपंचांना पायउतार केलेला आहे. पाहूया.
थेट सरपंचाला गावकऱ्यांनी केलं पायउतार. निवडून दिलेल्या सरपंचावर जनतेचाच अविश्वास. राज्यात पहिल्यांदाच अविश्वास ठरावावर जनतेचं मतदान. परभणी जिल्ह्यातल्या कुपटा ग्रामपंचायतीत इतिहास घडलाय. ज्या गावकऱ्यांनी थेट सरपंच निवडून दिला होता त्याच गावकऱ्यांनी सरपंचावर अविश्वास प्रस्ताव दाखल करून त्यांना सत्तेतून हद्दपार केलाय. राज्यात पहिल्यांदा जनतेनं मतदान करून सरपंचाला सत्तेतून खाली खेचण्याची घटना घडली आहे. कुपटा गावच्या रुक्मिणीबाई गवळे या 2.5 वर्षांपूर्वी सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. त्या अकार्यक्षम असल्याचा आरोप करत सदस्यांनी त्यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणला होता. तो प्रस्ताव बहुमतानं मंजूर झाला.
कोणचेच कामं करीत नव्हते. आरओचं असू की हापशे दुरुस्त असू का लाईटचं काम असू किंवा शाळेचे कॅमेरे बसवायचे, आम्हाला वारंवार तहसीलदार साहेबांना सांगून बी आमचे कॅमेरे बसलेले नव्हते शाळेतले. त्याच्यामुळे आम्ही सरपंच अविश्वास ठराव आणला. माननीय तहसीलदार साहेबाकडे 8 मेंबरनं अविश्वास ठराव दाखल केला. त्याच्यानंतर गावात येऊन आमच्या गावात येऊन तहसीलदार साहेब स्वतः आलते. त्यानं गुप्त पद्धतीनं मतदान घेतलं. आमच्या बाजूनं 9 की 9 मेंबर आमच्या बाजूने राहिले, सरपंचाकडून 1 मेंबर राहिला.
परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं गावात ग्रामसभा झाली. ग्रामसभेत गावकऱ्यांचं आवाजी मतदान घेण्यात आलं. या आवाजी मतदानात 403 पैकी सहभागी झालेल्या 351 गावकऱ्यांनी अविश्वास प्रस्तावाच्या बाजूने मतदान केलं.
सरपंच चांगल्या अपेक्षेने कामं करी म्हणून त्याला मतदान आम्ही निवडून आणलं. पण लाईट असो, नाली असो, पाण्याचा प्रश्न असो, कोणतेच कामं न करता त्याला पुन्हा नंतर त्याच्या विरोधात मतदान केलं.
कुपटा गावातील अविश्वास प्रस्ताव चुकीच्या पद्धतीनं मंजूर करण्यात आल्याचा दावा पदच्युत सरपंच रुक्मिणीबाई गवळेंनी केलाय. गावकऱ्यांना पैसे देऊन मतं फिरवल्याचाही आरोप त्यांनी केला.
गुप्त मतदान असताना हातवरी करून मतदान घेतलं आणि हे कलेक्टर, BDO हे अधिकारी लोक सगळे आणि त्यांच्या याच्यात त्यांच्या ह्या मराठी लोकांचं ऐकून त्यांनी त्याच्या म्हणण्यासारखं मतदान घेतलं. आणि मी अशी मागासवर्गीयाची सरपंच असताना मला असं तिथून असं हातानं धरून बाहेर काढून दिलं. पैसे देऊन त्यांच्याकडून मतदान त्याच्यासारखं मतदान करायला लावलं लोकांना.
ग्रामपंचायतीला गेल्या काही वर्षात व्यापक अधिकार देण्यात आले, पण ग्रामपंचायतीतही संख्याबळाच्या आधारे सरपंच मनमानी करत असल्याचा आरोप अनेक प्रकरणात झालेला आहे. पण कुपटा गावातील गावकऱ्यांनी सरपंचावर थेट अविश्वास प्रस्ताव दाखल करून सरपंचांना सत्तेतून खाली खेचू शकतो असा संदेश दिलाय. गजानन देशमुख, Zee 24 Taas, Parbhani.